कनेरसर ते पाबळ रस्त्यात एक ते दोन फूट खोल खड्डे पडले असून साडेपाच किलोमीटर प्रवास करण्यासाठी तब्बल अर्धा ते पाऊण तास इतका वेळ लागतोय. गेल्या महिन्याभरात अनेक अपघात झाले आहेत. मे महिन्यापासून तीन वेळा खड्डे बुजवले, मात्र फक्त खडी आणि वरून काहीसं डांबर ओतल्यासारखं केल्यानं पंधरा दिवसांत खड्डे पुन्हा पडलेत. याबाबत यमाईदेवी ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीनं रविवार दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते साडेबारापर्यंत रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. यामुळे दोन्ही बाजूंनी दोन किलोमीटरपर्यंत रांगा लागल्या होत्या. यावेळी ग्रामस्थ आक्रमक होऊन सार्वजनिक बांधकाम खात्याचे अधिकारी आल्याशिवाय उठणार नाही असा पवित्रा त्यांनी घेतल्यानं मोठा गोंधळ उडाला होता.
राज्य महामार्ग एकशे तीन या रस्त्याच्या दुरुस्तीकडे गोगावले वस्ती ते पाबळ या अंदाजे साडेपाच किलोमीटरच्या रस्त्याची दुरवस्था झाली आहे. याकडे सार्वजनिक बांधकाम विभागानं सुद्धा दुर्लक्ष केलंय. तसंच वारंवार खोटी आश्वासनं दिली जात आहेत. या रस्त्याच्या दुरावस्थेमुळे मोठ्या प्रमाणावर धुळीचं साम्राज्य निर्माण झालंय. अपघातांचे प्रमाण वाढलंय. तसेच गाड्यांच्या मेंटेनन्सचा खर्चही वाढलाय. इंधन वाया जात आहे आणि नागरिक वेळेवर घरी पोहोचतील याची शाश्वतीही नाहीये. त्यामुळे यमाई ज्येष्ठ नागरिक संघ कनेरसर यांनी आज रास्ता रोको केला. यावेळी अधिकारी आणि नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणावर खडाजंगी झाली. खेड तालुक्यात मागील काळात मोठ्या प्रमाणावर निधी आणल्याचे बोलले जात होते, मात्र प्रत्यक्षात तालुक्यातील रस्ते अत्यंत दयनीय अवस्थेत असल्यानं नागरिकांकडून असा रोष व्यक्त होतोय.
नम्र विनंती आहे, आजचा आजचा हा आपला विषय फक्त रस्त्यामुळे आम्हाला होणारा त्रास, आमचा महिला वर्ग, आमचे ज्येष्ठ नागरिक, आमची तरुण पिढी, आमची युवा पिढी यांना होणारा जो त्रास आहे त्यापासून सुटका करण्यासाठी निव्वळ आणि निव्वळ शासनातील संबंधित अधिकाऱ्यांचे लक्ष वेधण्यासाठी आज आपला हा रस्ता रोको आहे. माझी पुन्हा नम्र विनंती आहे, एक आदर्श रस्ता रोको कसा असतो हे आपल्याला उदाहरण घालून द्या. बोलायचं या आपला विषय फक्त रस्त्याशी निगडीत असला पाहिजे, तो विषय सोडून बाकी कुठलाही विषय घ्यायचा नाही. निवेदन द्या, ए, ऐका ना, निवेदन द्या, निवेदन द्या. हो साहेब, या, त्यांना निवेदन देऊ द्या.